आज आपण तोंडाला चव देणारी अशी मूगडाळीची भजी बनवणार आहोत. इथे मी एक कप मूगडाळ दोन तास पाण्यात भिजत ठेवली होती. छान मूगडाळ भिजते दोन तास जरी ठेवले तरी. आणि दोन चमचे तांदूळ घातलेत मी डाळीमध्ये. आता हे सगळं जे आहे मूगडाळाने भिजलेले तांदूळ हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मी ते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा इंच आलं घातलं आहे. या पद्धतीने वाटून घेतलं आहे मी ते. आता हे सगळं मिश्रण मी एका भांड्यात काढून घेते. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा ना मूगडाळ काढून ठेवली होती, भिजलेलीच मूगडाळ ही. असं खाताना जरा ती दाताखाली आल्यावर छान लागते म्हणून. एक कांदा टाकला आहे बारीक चिरलेला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा धनेपूड घातला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने काय होत नाही माझ्याने, म्हणून मी व्यवस्थित हातानेच आपलं फेटून घेणे छान पद्धतीने. या पद्धतीने तेल कडक तापत ठेवलं आहे. आता मी याचे भजी सोडायला घेणार आहे. खूप छान होते ही भजी, खुसखुशीत एकदम. तुम्ही बघू शकता. भजी कधीच एकदम बारीक गॅसवर तळायची नाही ना हाय फ्लेमवर तळायची. हाय फ्लेमवर तळली की ती जळू शकते आणि बारीक गॅसवर तळली की तेल जास्त पिते, म्हणून नेहमी मीडियम फ्लेम करायची आणि ती तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी छान कलर आला आहे आणि दिसते सुद्धा छान आहे. या पद्धतीने आपली भजी तळून झालेली आहे. आता दुसरी बॅच सुद्धा मी तळून घेणार आहे याच पद्धतीने.
पावसाळ्यामध्ये या भाज्या खा भजी खायला खूप छान लागते. म्हणजे भजी कधीही करू शकता, पण स्पेशली पावसाळ्यामध्ये खूप छान लागतात. आपली दुसरी बॅचसुद्धा तयार झाली आहे. आता मी हे सर्व करून घेणार आहे. पुदिन्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी, एक मस्त मिरची तळली दोन तीन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.